वंदनीय शिवसेना प्रमुख माननीय स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त कोपरगाव तालुका क्रिकेट असोसिएशन तसेच मुंबादेवी तरुण मंडळ व शिवसेना शाखा छत्रपती चौक यांच्या संयुक्त विद्यमाने सरसेनापती चषक भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचा शुभारंभ बुधवार दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता स्पर्धेचा शुभारंभ ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट जयंत जोशी व ज्येष्ठ पत्रकार नानासाहेब जावरे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून विकास आढाव, संदीप वरपे, शिवनारायण परदेशी, राजेंद्र शिंगी, राजेंद्र सोनवणे, सुनील देवकर, प्रसाद नाईक, डी आर काले, सुनील फट, तालुका क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष मकरंद कोराळकर, भंडारा विधानसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख मनोज कपोते आदी मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक मकरंद कोराळकर यांनी केले तर सूत्रसंचालन मनोज कपोते यांनी केले.
सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्तानं गेल्या तीस वर्षापासून सातत्याने या मैदानावरती टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं जातं. याही वर्षी आमचे मित्र कोपरगाव तालुका क्रिकेट असोसिएशनच्या माजी अध्यक्ष कैलासवासी दीपक अण्णा माळी यांच्या देखील स्मृतिप्रित्यर्थ या स्पर्धा आपण या ठिकाणी आयोजित केलेल्या असून या स्पर्धेचं उद्घाटन माननीय पत्रकार नानासाहेब जवरे तसेच ज्येष्ठ विधिज्ञ आमचे मित्र जयंतजी जोशी आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोपरगाव येथील
हेलो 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 और सर सेनापति चषक का आज का पहला दिन और आज के।
विकास आढाव हे होते. आणि आज या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी सिलेक्टेड सोळा संघांनाच आपण या ठिकाणी सहभाग सहभाग दिलेला आहे सहभाग दिलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून अतिशय दर्जेदार अशा प्रकारच्या टेनिस बॉलच्या क्रिकेट स्पर्धा या ठिकाणी होणार आहेत. या स्पर्धेचं वैशिष्ट्य असं आहे की सातत्याने तीस वर्षापासून या स्पर्धा घेण्यासाठी मुंबादेवी तरुण मंडळ छत्रपती शाखा चौकचे माननीय सुनील फंड तसंच आमचे कोपरगाव तालुका क्रिकेट असोसिएशनचे सचिव माननीय राजेंद्र कपोते, त्याचप्रमाणे शिवनारायण परदेशी, तसंच राजेंद्र होन, त्याचप्रमाणे आमचे मित्र मनोज विस्पुते टोरपे, तसेच आमचे सर्व असोसिएशनचे पदाधिकारी.
ला वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त कोपरगाव तालुका क्रिकेट असोसिएशन, मुंबादेवी तरुण मंडळ, शिवसेना छत्रपती चौक शाखा यांच्या संयुक्त विद्यमानाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आज मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी कोपरगाव तालुका क्रिकेटच्या एक उज उज्ज्वल इतिहासात नाव रच रचेल अशी या स्पर्धेचं आज या ठिकाणी उद्घाटन संपन्न झालेलं आहे. कोपरगाव तालुका क्रिकेट असोसिएशनच्या वतीने वंदनीय साहेबांच्या जयंतीनुसार हा टेनिस बॉलचा जरी उपक्रम घेण्यात येत असला, परंतु सीझन बॉलच्या मॅचेसही पुढच्याच आठवड्यात का जेणेकरून आपल्या तालुक्यातील जास्तीत जास्त खेळाडू हे राज्य पातळीवर खेळावे यासाठी आमच्या कोपरगाव तालुका क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष सन्माननीय मकरंदजी कोराळकर सर यांच्या पुढाकारातनं पुढच्या पंधरा दिवसातच या सीझनच्याही सामने या खेळाडूंसाठी घेतले जाणार आहे.
ब्युरो रिपोर्ट बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.